महापालिका निवडणूक समोर येते, मात्र अशा वेळी दुबार मतदारांचा एक मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि त्यावरूनच पालिकेनं आता स्पष्टीकरण दिलंय. मुंबईत दीड लाख दुबार मतदार असल्याचं कळलं होतं. यादी पडताळणीनंतर मात्र आता आकडेवारीत घट झाली आहे. तेवीस डिसेंबर पर्यंत पडताळणीचं काम सुरू होतं. जवळपास अकरा हजार हरकती आणि सूचना महापालिकेला प्राप्त झाल्या. एकाच प्रभागातील दुबार मतदारांची जी नावं आहे ती यादी वेगळी काढली काढली आहे आणि एक नव्वद हजार नावं जी आहेत ती समोर आली आहेत. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रभागात असलेल्या मतदारांची नावं काढण्यात आली आहे. सर्वाधिक दुबार नावांचा परिसर हा कुर्ला आहे आणि त्याच खालोखाल अंधेरी पश्चिम आणि कांदिवलीमध्ये दुबार नावं सर्वाधिक प्रमाणात सापडली आहेत. त्रेपन्न हजार पाचशे पंच्याऐंशी गृहभेटी पूर्ण झाल्या आहेत. चोवीस हजार सातशे एकवीस हमीपत्र भरून घेतली आहेत. पालिकेनं ही माहिती दिली आहे आणि त्यानंतर यादी पडताळणीनंतर आकडेवारीत घट दिसते.